आझाद चौक स्थित कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथील कुलस्वामिनी प्रतिष्ठान मंडळ यांच्या वतीने विशेष उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत मुली व महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आपले मत गणरायांच्या चरणी पत्राच्या माध्यमातून लिहून पाठवायचे आहे. या उपक्रमाला Maharashtra भरातून खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आतापर्यंत जवळपास चार हजारच्या वर पत्र या मंडळामध्ये आलेले आहेत. चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाजवळ आपले म्हणणे या पत्राच्या माध्यमातून पोहोचले आहे. पाहुयात U C N T V news प्रतिनिधी राहुल साळवे यांची ही विशेष रिपोर्ट.
प्रतिष्ठान गणेश मंडळ नेहमीच इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा करतो. यावर्षी आम्ही एक दोनच आठवड्यापूर्वी सगळ्यांना आव्हान केलं होतं, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ज्यांना कोणाला गणेश काढायचे आहेत, पण ते काढायचे पोस्ट कार्डच्या पत्रावर आणि गणपती बाप्पाला एक छानसं पत्र लिहायचे. अगदी छानसा उपक्रम होता. खूप काही पत्रं आली, जवळपास चार हजार पत्रं आमच्याकडं आलेली आहेत आणि चार हजार पत्रं जी आलेली आहेत ती वेगवेगळ्या जिल्ह्यातून आली आहेत. परभणी, नांदेड, सातारा, पुणे, जालना आणि आपलं छत्रपती संभाजीनगर. सगळ्यांचा उत्स्फूर्त छान प्रतिसाद होता आणि त्यातून बाप्पाला त्यांनी त्यांच्या मनातलं, अंतःकरणातलं जे काही लिहायचं ते पत्र लिहून लिहायचं, त्यामुळं खूप छान वाटलं. त्यांची पत्रही वाचून आणि खूप आनंद झाला.
महिला सुरक्षेसंदर्भातमध्ये काय विशेष याच्यात बघण्यात आलं?
यामध्ये जवळपास चाळीस टक्के मुली आणि महिलांनी आत्ताचं जे प्रकरण म्हणजे गंभीर चालू आहे अत्याचारचं, बलात्काराचं, त्याविरोधात लिहिलेले आहे. काही काही जणांनी अत्याचार दूर करण्यासाठी बाप्पाला खूप विनंती केलेली आहे आणि ती सर्व पत्र वाचून आम्हालाही वाटलं की खरंच यावरच आपण बाप्पा बसवूया आणि त्याप्रमाणे आम्ही भारत गणेशा बाप्पा बसवला आला आहे आणि त्यातून आम्ही त्या नराधमास बाप्पाच मारतो आहे असं दाखवलेलं आहे. आणि अगदी सातशे पत्र जी होती ती माझ्या गाडीवर छानशी रंगून आपल्या बाप्पाची गाडी म्हणून पत्र सगळे लावलेली आहेत त्याला आणि तीही पत्र या शहरभर गाडी फिरते आहे आणि त्या शाळांना पण आम्ही पाच सहा शाळांना तिथं विद्यार्थ्यांना दाखवायला नेऊ.